नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. एक माणूस कडक उन्हात काम करत होता तेव्हा त्याला दुरून एक गाडीचा ताफा येत असल्याचे दिसले. ज्या ताफ्यात एक गाडी होती आणि लोकांनी त्या गाडीला चारही बाजूंनी घेरले होते. तेवढ्यात गाडीच्या वरच्या बाजूला सनरूफमधून एक मुलगी बाहेर आली आणि तिच्या गळ्यात फुलांचा हार होता आणि प्रत्येकजण तिची स्तुती करत आहे. तो माणूस उभा राहतो आणि त्या गाड्यांच्या ताफ्याकडे पाहू लागतो. पण काही वेळातच तो गाड्यांचा ताफा त्याच्या जवळ येतो आणि ती मुलगी गाडीतून खाली उतरून थेट त्याच्याकडे येते आणि म्हणते, मी एक जिल्हाधिकारी झाली आहे. आता हे ऐकून जेव्हा त्या माणसाने मुलीकडे लक्षपूर्वक पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि तो ढसाढसा रडू लागतो. मित्रांनो, ती मुलगी कोण होती आणि तिथे मजूर म्हणून काम करणारा तो माणूस कोण होता? चला तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एका गावात एक वडील राहत होते जे कष्ट करून आपल्या मुलीचे पालनपोषण करत होते. वडिलांचे नाव रणधीर होते. रणधीर यांच्या पत्नीचा मृत्यू बऱ्याच महिन्यांपूर्वी झाला होता आणि ते स्वतः त्यांच्या मुलीचे पालनपोषण करत होते. हळूहळू अशीच वेळ निघून गेली आणि वेळेसोबतच त्यांची मुलगी बारावीच्या वर्गात आली. त्यांच्या मुलीचं नाव रीमा होतं. रीमा अभ्यासात खूपच हुशार होती आणि ही गोष्ट रीमाच्या शिक्षकांनाही चांगली ठाऊक होती. आता रीमाच्या बारावीच्या परीक्षा संपल्या होत्या आणि बारावीचा निकाल जाहीर होताच संपूर्ण गावाला अभिमान वाटू लागला. रीमा संपूर्ण जिल्ह्यात अव्वल आली होती आणि ही बातमी फिरत फिरत तिचे वडील रणधीर यांच्यापर्यंत पोचते. आता हे ऐकून त्यांना फार काही समजू शकले नाही. मित्रांनो, रणधीर फार शिकलेला नव्हता, पण त्याच्या मुलीने काही चांगलं आणि मोठं काम केलं आहे हे त्याला समजलं होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींनी त्याला काही फारसा फरक पडला नाही. पण नंतर काही वेळेने रीमाचे एक शिक्षक जे शाळेत शिकवायचे ते त्यांच्या घरी येतात आणि तिच्या वडिलांना सांगतात, तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे आणि तुम्ही तिला पुढे शिकवायला हवे. कारण रीमा ज्या गावात राहायची त्या गावात बारावीच्या पुढे शिक्षण नव्हते. त्या गावात मुलींची लवकर लग्न व्हायची. या कारणामुळे ते शिक्षक रीमा यांच्या घरी आले होते आणि तिच्या वडिलांना सांगू लागले, तुमची मुलगी अभ्यासात हुशार आहे, तुम्ही तिचा अभ्यास असाच पुढे चालू ठेवा. आता हे ऐकून रणधीर अधिकच चिंतेत पडले. पण जेव्हा त्यांनी हे पाहिले की एवढे मोठे शिक्षक मला हे सांगायला घरी आले आहेत तर नक्कीच माझ्या मुलीमध्ये काहीतरी विशेष गुण असतील.
यानंतर रणधीर यांनी निर्णय घेतला की ते आपल्या मुलीला शहराबाहेर शिकण्यासाठी पाठवतील. आता ही बातमी गावात पसरताच सर्वजण यासाठी यांची चेष्टामस्करी करू लागले. त्यांना सांगतात की असा मूर्खपणा करू नका, तिचे लग्न लावून द्या, अभ्यास करून ती कोणती कलेक्टर होणार आहे. पण असे असूनही तिच्या वडिलांनी आपल्या मुलीला शहरात पाठवण्याची तयारी सुरू केली. आता जेव्हा रीमाला हे कळते तेव्हा तीसुद्धा तिच्या वडिलांना नकार देते आणि म्हणते की बाबा, गावातले सगळे लोक तुमची चेष्टामस्करी करत आहेत आणि माझ्यामुळे तुमची चेष्टा होऊ नये असे मला वाटते, त्यामुळे तुम्ही मला पाठवू नका, मला पुढे शिकायचे नाही. पण तिच्या वडिलांनी आपल्या मुलीला समजावले आणि म्हणाले, बाळा, आमची चेष्टा करणे हे लोकांचे काम आहे, पण त्यांचे न ऐकता पुढे जाणे आणि पुढे जाऊन लोकांना काहीतरी वेगळे करून दाखवणे, त्यांना बोलण्यापासून रोखणे हे आपले काम आहे. हे ऐकून रीमाच्या मनातही उत्साह आणि धीर येतो आणि तीही वडिलांच्या सल्ल्यानुसार शहरात जाऊन अभ्यास करण्यास तयार होते. यानंतर रणधीर यांनी आपल्या मुलीला जवळच्या शहरातील सरकारी महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला. प्रवेश मिळाल्यानंतर रीमा कॉलेजला जाऊ लागली आणि आज तिचा पहिला दिवस होता आणि पहिल्याच दिवशी ती कॉलेजला जाण्यापूर्वी खूप विचार करत होती, कारण रीमाने जे कपडे घातले होते त्यावरून ती कॉलेजला जाणारी मुलगी असेल असे अजिबात वाटत नव्हते. तिचे वडील खूप गरीब असल्यामुळे तिच्याकडे साधे कपडे होते आणि तिने स्वतःला चांगले तयारही केले नव्हते. तर कॉलेजमध्ये प्रवेश करताच आजूबाजूची चमक पाहून ती खूप घाबरते, पण तरीही ती घाबरून तिच्या कॉलेजच्या वर्गात जाते जिथे तिला बसायचे होते. आता ती वर्गात गेल्यावर वर्गात बसलेले सर्व विद्यार्थी रीमाकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले, जणू काही वेगळ्याच ग्रहावरची व्यक्ती त्यांच्या वर्गात आली आहे. हे सगळे रीमाकडे एकटक पाहू लागले. त्यामुळे ती मागच्या बाकावर बसून सगळ्या विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करून दिवसभर तिचा अभ्यास करत राहते. आता सुट्टीची वेळ आली की रीमा संध्याकाळी तिच्या घरी येते, कारण गावापासून शहराचे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर होते. रीमा घरी आली आणि आज कॉलेजमध्ये तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार तिच्या वडिलांना सांगू लागली. पण तिचे वडील तिला प्रोत्साहन देतात आणि सांगतात, बाळा, कितीही काहीही झालं, लोकांनी कितीही चेष्टामस्करी केली तुझ्या कपड्यांना घेऊन किंवा तुझ्या राहण्यावरून, तरीही तुला फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचे आहे, कारण असे तुझ्या शिक्षकांनी सांगितले आहे. यानंतर रीमा तिच्या वडिलांनी सांगितलेल्या गोष्टीचे पालन करत राहते. ती कॉलेजला जाते आणि कॉलेजमध्ये मन लावून अभ्यास करते. हळूहळू वेळ निघून जाते. रीमाच्या कॉलेजमध्ये एक मुलगी शिकत होती जी खूप उच्च घराण्यातील होती. एक दिवस ती रीमाला विचारते, तू अशी का येतेस कॉलेजला? त्यानंतर रीमा तिला तिची संपूर्ण गोष्ट सांगते. पण मित्रांनो, ही गोष्ट ऐकल्यानंतर ती मुलगी उलट रीमाची चेष्टा करू लागते.
कारण सर्वांना रीमाबद्दल कळले होते की ती खूप गरीब घरातली आहे आणि तिचे वडील एक मजूर आहेत. ही गोष्ट संपूर्ण वर्गात पसरली होती. त्यामुळे सर्व लोक रीमाकडे वेगळ्या दृष्टीने बघू लागले होते. तिच्या परिस्थितीची चेष्टा मस्करी करू लागले होते. पण रीमाला ह्या सर्व गोष्टीचा काहीच फरक पडत नव्हता. ती तिचा अभ्यास पूर्ण मन लावून करत होती. हळूहळू असाच वेळ निघून जात होता आणि तिचे फर्स्ट इयर देखील पूर्ण झाले. जेव्हा तिचा पहिल्या वर्षाचा निकाल लागला तेव्हा तिच्या कॉलेजमध्ये असलेले सर्व विद्यार्थी जे तिची चेष्टा मस्करी करत असायचे ते सर्व लोक हैराण झाले. कारण रीमा ज्या युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन करत होती त्या युनिव्हर्सिटीमध्ये तिने अठरावा नंबर मिळवला होता आणि हा नंबर मिळवणे कोणाच्याच आवाक्यात नव्हते. आता रीमा ज्या कॉलेजमधून शिकत होती त्या कॉलेजचं नाव सगळीकडे पसरलं. रीमाचं नावही सगळीकडे पसरलं. रीमाच्या वर्गमित्रांना याची माहिती मिळताच काही लोकांना तिचा हेवा वाटू लागला तर काही लोक तिचा अधिक आदर करू लागले. हळूहळू असाच वेळ निघून गेली आणि तिचे पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. ग्रॅज्युएशनच्या प्रत्येक वर्षी तिने तिच्या विद्यापीठात चांगले गुण मिळवले होते. तिने स्वतःच आणि तिने स्वतःचं आणि कॉलेजचंही नाव मोठं केलं होतं. त्यानंतर रीमा ज्या कॉलेजमध्ये शिकत होती त्याच कॉलेजमध्ये एक शिक्षकही शिकवत होते. ते खूप दिवसांपासून रीमाच्या अभ्यासावर लक्ष ठेवून होते आणि तिला पाहिल्यानंतर ते तिच्या भविष्याचा विचार करू लागले. ते विचार करत होते की अभ्यासात किती हुशार आहे आणि भविष्यात ती खूप मोठे पद मिळवू शकते. जर तिने आय एसची परीक्षा दिली तर खूप चांगले होईल. पण मित्रांनो, रीमाचे वडील यांना कळते की त्यांच्या मुलीचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले आहे. ते रीमाचे पुढील शिक्षण थांबवतात आणि म्हणतात, बाळा, आता तू तरुण झाली आहेस, आता तुझे लग्न करावे लागेल. हे ऐकून रीमाला खूप आश्चर्य वाटले, कारण कॉलेजमध्ये शिकल्यानंतर तिला यू पी एस सीबद्दल माहिती मिळाली होती आणि तिला यू पी एस सीची परीक्षा पास करायची होती. कॉलेजच्या शिक्षकांनी रीमाला यू पी एस सीबद्दल माहिती दिली होती आणि सांगितले होते की माझ्या मते तू ही परीक्षा एकाच वेळी पास करशील. यानंतर ती वडिलांना समजावू लागली. ती म्हणते, बाबा, मला आता अजून अभ्यास करायचा आहे. सध्या मला लग्न करायचे नाही. की बाळा, आजूबाजूची लोकं आता चर्चा करू लागली आहेत. म्हणतात की तरुण मुलीला शिकायला पाठवून दिले, जर काही कमी जास्ती झालं तर पण मग रीमा तिच्या वडिलांना समजावते, बाबा, मी बारावीत टॉप करून शहरात शिकायला आले होते. त्यावेळीही लोकांनी तुमची चेष्टा केली होती, पण तुम्ही लोकांचे ऐकले नाही. म्हणून पुन्हा एकदा लोकांचे ऐकू नका आणि मला आणखी एक संधी द्या आणि मग बघा मी काय करते. हे ऐकून रीमाचे वडील म्हणतात, मुली, ते सगळं ठीक आहे, पण आता तुझ्या पुढच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याइतपत माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे मी तुला पुढे शिक्षण देऊ शकत नाही. म्हणून तू आता पुढचं शिक्षण करू शकणार नाहीस. त्यानंतर रीमा उदास होऊन अशीच घरात बसून राहते. हळूहळू असाच वेळ जात राहतो. जवळपास आठ ते दहा दिवस झाले होते. यानंतर एक व्यक्ती त्यांच्या घरी येतो आणि तो रीमाच्या वडिलांना सांगतो की तुम्हाला कॉलेजच्या शिक्षकांनी बोलावले आहे आणि तुम्हाला माझ्यासोबत यावे लागेल. तो त्याची गाडी घेऊन आला होता. त्यामुळे त्यानंतर रणधीर आणि त्याची मुलगी रीमा त्या व्यक्तीसोबत कारमध्ये बसतात आणि तिथे जातात. तिथे जाऊन पाहिले तर तिथे त्यांना तेच शिक्षक भेटतात ज्यांना रीमाबद्दल वाटायचं की ती एकाच प्रयत्नात यू पी एस सी उत्तीर्ण करेल. त्यानंतर शिक्षकांनी रीमाच्या वडिलांना समजावण्याचा प्रयत्न केला, कारण त्या शिक्षकांना कळले होते रीमाच्या वडिलांनी तिचे पुढचे शिक्षण घ्यायचे नाही असे सांगितले आहे. पण रीमाने अभ्यास करून मोठे पद मिळवावे अशी त्या शिक्षकांची मनापासून इच्छा होती. म्हणून ते त्यांना बोलावून समजावतात की तुम्ही तुमच्या मुलीला अभ्यास करण्यापासून रोखू नका. रीमा अभ्यास करून मोठे पद मिळवून स्वतःचे आणि तुमचेही नाव अभिमानाने उंचावेल, सोबतच तुमच्या गावाचेही नाव मोठे होईल. पण रीमाचे वडील त्यांची सर्व मजबुरी त्या शिक्षकांना सांगतात आणि म्हणतात, साहेब, माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी माझ्या मुलीला आता पुढील शिक्षण देऊ शकेल. यानंतर शिक्षक थोडा वेळ विचार करतात आणि नंतर म्हणतात, तुम्ही याची अजिबात काळजी करू नका. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला एक पैसाही देण्याची गरज नाही. तुमच्या मुलीचे पुढील शिक्षण मी करून देईन. जो काही खर्च येईल त्यासाठी सरकारी योजना आहे. ते शक्य नसेल तर मी माझे पैसे तुमच्या मुलीच्या शिक्षणावर खर्च करेन. आता हे ऐकून रणधीरही आपल्या मुलीला पुढे शिक्षणासाठी तयार होतात आणि शिक्षकांचे हात जोडून आभार मानतात. यानंतर रणधीर आपल्या मुलीला पुढे शिक्षणासाठी पाठवतात आणि तिला एक वर्षाचा वेळ देतात. ते शिक्षक आता रीमाला दिल्लीला पाठवतात आणि तिला एका चांगल्या कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश मिळवून देतात. शिक्षक रीमाचा सर्व खर्च उचलू लागतात आणि तिला सांगतात, मुली, तुला चांगला अभ्यास करून आपल्या शहराचे आणि आपल्या गावाचे नाव मोठे करायचे आहे. आता रीमा देखील रात्रंदिवस मनापासून अभ्यास करू लागली आणि अभ्यास करून मेहनत करून ती पहिल्याच प्रयत्नात परीक्षा पास करते.
ती एक जिल्हा अधिकारी बनते. आता जेव्हा ती ही आनंदाची बातमी तिच्या शिक्षकांना सांगते तेव्हा हे ऐकून तिचे शिक्षक खूपच आनंदी होतात. नंतर ते शिक्षक रीमाला त्यांच्यासोबत गाडीत बसवतात. आत्तापर्यंत सगळीकडे ही बातमी पसरली होती, एका गावातील मुलगी जिल्हाधिकारी झाली आहे म्हणून तिचं अभिनंदन करायला सगळे लोक गाडीच्या चारही बाजूला एकत्र जमा होतात. तेव्हा रीमाचे शिक्षक रीमाला सनरूफमधून गाडीच्या बाहेर काढतात. तोपर्यंत चारही बाजूंनी लोकांनी त्यांच्या गाडीला घेरले होते. अशाच रीतीने त्यांच्या गाडीचा ताफा चहूबाजूनी फिरत होता आणि फिरता फिरता रीमाच्या वडिलांबद्दल माहिती काढतात. तेव्हा त्यांना कळते रीमाचे वडील एका ठिकाणी मजुरी काम करत आहेत. तेव्हा दुपारची वेळ होती, कडक ऊन पडले होते. त्यानंतर रीमाच्या गाडीचा ताफा सरळ तिथेच जाऊन थांबतो ज्या ठिकाणी रीमाचे वडील काम करत होते. तिथे पोहोचल्यानंतर त्यांची गाडी जाऊन थांबते. तेव्हा रीमाचे वडील रणधीर लांबूनच उभे राहून त्या ताफ्याकडे एक टक नजरेने पाहत होते आणि एकदम रीमा त्या गाडीतून खाली उतरते. आपल्या वडिलांजवळ जाऊन त्यांना म्हणते, बाबा मी कलेक्टर झाली आहे. हे ऐकून रणधीरच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि ते ढसाढसा रडू लागले आणि त्यांनी आपल्या मुलीला प्रेमाने मिठी मारली. यानंतर रीमा आपल्या वडिलांना सोबत कारमध्ये घेऊन संपूर्ण गावात फिरू लागते. आता रीमा ट्रेनिंगसाठी जाते आणि ट्रेनिंग दरम्यानही काही पैसे कमावते. I S अधिकारीने ते पैसे तिच्या वडिलांना दिले जेणेकरून ते आपली उपजीविका करू शकतील आणि त्यांना मजूर म्हणून काम करावे लागणार नाही. रीमाचे प्रशिक्षण सुमारे दोन वर्ष सुरू असते आणि नंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना शहरात तैनात केले जाते. तिथे तिला सरकारी निवासस्थान मिळते आणि ह्या निवासस्थानात ती तिच्या वडिलांसोबत राहू लागते. आता जे तिच्या वडिलांची चेष्टा करायचे की तो आपल्या मुलीला शिकायला पाठवतो, काही गडबड झाल्यास जबाबदार कोण? आता ते सर्व रीमाचे अभिनंदन करण्यासाठी येतात आणि तिच्या वडिलांना वारंवार सांगतात, धन्य तुझी मुलगी जिने एवढी मेहनत करून गरिबीत राहून एवढे उच्च स्थान मिळवले आहे. रीमा त्या शिक्षकांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना सांगते, तुम्हाला आयुष्यात कधीही माझी गरज पडली तर तुमचीच मुलगी समजून तुम्ही माझ्याकडे काहीही मागू शकता. मी तुमची खूप ऋणी राहीन. तुम्ही नसते तर मी ही पोझिशन कधीच मिळवू शकले नसते. आता रीमा तिच्या वडिलांसोबत तिच्या निवासस्थानी सुखी जीवन व्यतीत करू लागते. मित्रांनो, ही होती कथा एका गरीब मुलीची जिने लहानपणापासून खूप त्रास सहन केला, पण तरीही ती कलेक्टर झाली आणि तिने स्वतःला आणि आपल्या गावाला गौरव मिळवून दिले. रीमाबद्दल तुम्हाला काय म्हणायचे आहे आणि तिच्या शिक्षकांबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला अवश्य कळवा. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.